उदगीर तालुक्यातील भीमा तांडा येथे चार वर्षाच्या मुलीने आपल्या पित्याकडे चॉकलेटची मागणी केल्याने पित्याने रागाच्या भारात येऊन आपल्या चार वर्षाच्या मुली साडीने फाशी देऊन जीव मारला आहे अशा या नराधमास फाशीची शिक्षा देण्याची मागणी बहुजन विकास आघाडीने केलेली आहे काल उदगीर का भीमा तांडा येथे दुपारी दोन ते अडीच वाजता सुमारास बापाने आपल्या चार वर्षाच्या मुलीला साडीची फाशी धुऊन खतम करण्यात आली ही घटना संपूर्ण महाराष्ट्रावर घालत आहे पोटचा भाव जर आपल्या मुलीला मारत असेल तर महाराष्ट्रामध्ये काय त्यामुळे माणसाने घ्यावं असा प्रश्न सर्वसामान्यांना पडलाय म्हणजे स्वतःच्या मुलीला मला काय पप्पा बाप मारू शकत नाही ही खोटी घटना असेल म्हणजे ज्या पेपरला बाजपी वाचली टीव्हीला बातमी वाचली बघ पाहिजे त्यांच्या अंकाचा दुर्गवा झाला स्वतःच्या बापाने मुलीला तपल्यासाठी पैसे मुलीला अटक करत असताना स्वतः मुलीला बाप मारतो हे करता अत्यंत निंदणी करताय आज महाराष्ट्रामध्ये अनेक घट्ट करतात स्वतःचा बाप मुलीला मार्क करणारे डोक्यात राहू घालून आणि उद्रीची ताजी घटना संपूर्ण महाराष्ट्र आढळून सोडणार म्हणून अशा बापाला तात्काळ फाशी द्यायला पाहिजे काय कायद्याला धाग लोकार आले असल्यामुळे स्वतःच्या मुलीला चिमुकलीला आणि निष्पाप मुलगी सुंदर मुलगी तिचा काय दोष असेल अशा लहानशा मुलीला मारून टाकण्याचं काम करतो त्या बापाने केलंय म्हणून प्रकरण जिल्हा न्यायालयाचे प्रकरण चालवण्यात यावं आणि दुसरी बापाला तात्काळ पंधरा दिवसात फाशी देण्यात यावी विकास आभाची मागणी आहे आणि या नी घट्ट करता सर्वांच्या बौजिक विकास आभाच्या नीट करतात असा घटना महाराष्ट्रामध्ये वारंवार घडू नये म्हणून कायद्याचा धाक त्यांना राहणार नाही म्हणून असा घटना करायला आहे आम्हाला तात्काळ पाठीशी झालं पाहिजे ही मागणी आमच्या उदगीरची बहुजन विकास आभाची सर्व धर्माची आहे सांगितलं जय हिंद